नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
औरंगाबाद खंडपीठामध्ये अनुसूचित जाती जमातीमधील लाड पागे तिच्या भरतीची न्यायालयीन याचिका दाखल करण्यात आली होती. संपूर्ण Maharashtra तील मनपा आरोग्य खात्यातील चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांनी 2 वर्ष घरीच थांबून मिळण्याची वाट बघितली आणि 2024मध्येच औरंगाबाद खंडपीठमधून अनुसूचित जाती जमातीच्या चतुर्थ श्रेणी सफाई कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला. यामध्ये nashik मनपामध्ये एकूण 52 कर्मचाऱ्यांना आयुक्त अशोक करंजकर यांच्या आदेशाने कामावर रुजू होण्याचे आदेश पत्रक देण्यात आले. यापैकी 64 कर्मचाऱ्यांपैकी 52 कर्मचाऱ्यांना जात पडताळणी व इतर कागदपत्रे तपासून नियमानुसार त्यांना वर्क ऑर्डरही देण्यात आली. तसेच बाकीच्या कर्मचाऱ्यांचं फाईलही nashik मनपा निर्णय घेऊन त्यांना वर्क ऑर्डर देण्यात येणार आहे. यासाठी अनुसूचित जाती जमाती अनुकंप तत्वावरील कर्मचाऱ्यांनी सेवास्तंभ कर्मचारी महासंघ nashik मनपा शाखा यांच्या सेवास्तंभ कर्मचारी महासंघ या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले.
Maharashtra राज्यामध्ये 2023 साली माननीय खंडपीठ औरंगाबाद येथे संपूर्ण सफाई कामगाराच्या नवीन नियुक्तीवर स्थगिती आली होती. त्या अनुषंगाने Maharashtra तील अनुसूचित जातीतील केवळ 3 जातींना सूट देऊन बाकीच्या इतर जाती ज्या होत्या त्यांच्यावर स्थगिती कायम ठेवण्यात आली होती. परंतु nashik महानगरपालिकेच्या वतीने आणि माझ्या नेतृत्वाखाली 12 सफाई कामगारांच्या वतीने आम्ही माननीय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल करून ज्या याचिकेमुळे स्थगिती थांबलेली होती त्या याचिकेलाच आम्ही आव्हानित केलेलं होतं आणि त्या याचिकेचा निकाल हा साधारणतः 24 जुलैला लागलेला आहे. त्या अनुषंगाने Maharashtra मधील सर्व सफाई कामगारांचा अनुसूचित जातीमधील सर्व मार्ग मोकळा झालेला आहे. 13/9/14 ही रिट याचिका दाखल करून आम्ही हा सफाई कामगारांना न्याय दिलेला आहे.
प्रकाश अहिरे यांनी वारंवार पुढाकार घेऊन लाड पागे कमिटीच्या शिफारसीनुसार मनपाच्या nashik मनपाच्या चतुर्थ श्रेणीतील स्वच्छता कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला. याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांनी आभार मानले आहेत.
जबाबदारी न्याय हक्काची.